मागच्याच तुम्ही बघितलं पूजाचं डोहाळे जेवण होतं, त्यावेळेस ही रांगोळी बनवलेली होती. तर चला आता अजून याच्यासारख्याच दुसऱ्या थोड्याशा दुसऱ्या डिझाईनमध्ये बनवायचं आहे.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सर्वात आधी ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर सकाळचे 10 वाजले होते, घरातलं सर्व आवरलं आणि मीही ऑफिसला निघाली होती. तर तुम्ही बघताय की आता ऑफिसला आली आणि आल्या आल्या जरा वेळ 5-10 मिनटं बसली आणि लगेच कामाला सुरुवात झाली. तर भरपूर सारे प्लॅन बाकी होते, तर ते पण काढायचे होते. तर म्हणजे इलेव्हेशन सेक्शन भरपूर सारं करायचं होतं, तर मग मी तेच करायला घेतलं गेल्या गेल्या, कारण रोज तेच काम असतं म्हणा, म्हणजे रोजचंच असतं आपलं, तेच काम आहे आम्हाला रोज तिथे. त्यामुळं मग करायला घेतलं, कारण त्यानंतर परत मग शनिवार म्हणजे रविवारची सुट्टी येणार होती. म्हटलं चला आधी लवकर कामं आवरून घेऊ. आणि तसं पण गौरी गणपतीच्या वेळेस तुम्ही बघितलं की माझ्या खूप साऱ्या सुट्ट्या झाल्या होत्या, म्हणजे कमीत कमी 15 ते 20 दिवस मी सुट्ट्या घेतल्या होत्या. त्यामुळे थोडंफार काम पेंडिंगला पण होतं. तर मग आज जेवढं झालं मी तेवढं करून घेतलं आणि 6 वाजता ऑफिस सुटलं, मग घरी निघाले. आणि तुम्ही इथे बघताय की रस्त्यातच इथे मंडळ आहे, तर इथे देवी बसणार आहे आता आपल्या. तर घरी आली, आवरलं, थोडी फ्रेश झाली, त्यानंतर मग स्वयंपाकाला लागली, कारण आज सर्वांना प्रदोष होता आणि तुम्हाला माहिती प्रदोषला आमच्या घरी सर्वांनाच उपवास असतो. तर आज मस्त छोलेची भाजी करायची होती, तर एकीकडे छोले शिजायला ठेवले कुकरला आणि दूधही जास्त होतं, तर मग दुधाचं पनीर करायचं होतं. तर म्हणजे पनीर भाजी उद्या करायची होती, पण मग मी ते पनीर करून घेतलं आणि साईडला ठेवलं. आणि एकीकडे आपले छोले आणि बटाटे पण शिजले होते आणि आता भाजी करायला सुरुवात केली होती मी.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
आज तुमचा दिवस खूप छान मस्त आनंदाचा जावो ही बाप्पाची मी प्रार्थना.
हां, तर सर्वात आधी तर ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि खूप दिवसांनी आपण किचनमधून व्हिडिओला सुरुवात करतोय.
<laughs>
तर तुम्ही बघितलं मी ऑफिसला जाऊन आली, ऑफिस 10 ते 6 मध्ये ऑफिस झालं. आणि आज असं उपवास होता, त्याच्यामुळे सकाळी काही स्वयंपाक नव्हता, त्यामुळे सकाळी इतकं काही तुम्हाला दाखवायला जमलं नाही.
पण आज आपल्या इथं छोले बनत आहे, छान छान छोले.
आणि आमच्या इथं बघा कोण आले आता खायला. आणि रिद्धी पण तुम्हाला खूप दिवसांनी दिसते, कारण रिद्धी पण गेली होती तिच्या मावशीकडं, कारण रिद्धीची मम्मी पण अनुष्ठानाला बसलेली होती आणि त्यांचं कालच अनुष्ठान संपलंय, तर त्याच्यामुळे मग आता रिद्धी पण आलेली आहे. आणि रिद्धीला काही छान असलं आमच्या घरी खायला तरच रिद्धी येते, नाही तर रिद्धी असं येत नाही ना रिद्धी?
हा.
हा, रिद्धीला छान चांगलं चांगलं खायला लागतं. तर खूप दिवसांनी तुम्हाला पण मी किचनमध्ये दिसत असेल, म्हणजे तसं तर आपण रोजच किचनमध्ये असतो, पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप दिवसांनी किचनमध्ये दिसतीये.
आपके ती भी.
हाँ, अकेली वो भी है ना.
और उसके साथ एक छोटा तोता भी है.
तोता भी है. हा, आणि रिद्धी मला काही काम नाही करू लागत आहे, हा ना रिद्धी?
<laughs>
रिद्धीला काही येतच नाही कारण आमच्या.
मला पोळी येते, मॅगी येते.
हा का?
हा.
ऐकलं का काय काय येतं रिद्धीला? आणि आज आपण काय केलंय सांग बरं.
आज छोले आणि पनीरची भाजी.
पनीर नाही, आता छोलेच करणार आहे मी.
अच्छा, मग उद्या करणार ना पनीर?
पनीर नको आता. हा, उद्या करत. ऐका रिद्धीचं. आणि आता आपले नवरात्र पण जवळच आलेले. उद्या नाही, 22 तारखेला देवी म्हणजे घटस्थापना आहे, तर त्याची पण तयारी बाकी आहे अजून, ती पण करायची आहे.
मग देवी आली का मग तुमच्या बी गली देवी बसल, सगळ्यांच्या गली देवी बसल, मग आपण सगळे सगळे खुश होऊन जाऊ.
हां, खुश होऊन जाऊ आपण सगळे, है ना?
हा
आणि रिद्धी मस्त डान्स करणार आहे गरबा, है ना रिद्धी?
हा, मला टिपले त्या.
रिद्धीला येतं का पण? आणि आमच्या इथे मंडळ पण आहे, म्हणजे तुम्हाला मी दाखवलं तिथे तयारी चालू होती देवी बसवण्याची.
हा,
तर म्हणजे यांच्या मामांचंच आहे, चुलत मामांचं, तर तिथे देवी बसणार आहे. तर आम्ही दरवर्षी तिथेच मस्त गरबा खेळायला जातो, दांडिया खेळायला जातो. तर ते पण तुमच्यासोबत शेअर करूच आम्ही.
दांडिया नाही. हा,
मग काय दांडिया नाही, मग काय असतं ते?
टिपऱ्या.
अच्छा, टिपरे असतात का?
लहान माणूस शाळेत जायला का काही कळतच नाही.
नाही ना ग, मी शाळेतच नाही गेले रिद्धी, काय करू आता?
<laughs>
काय करू सांग?
आता एवढी अशी झाली आहे, अजूनही शाळेत जाते का लहान लहान पोरांच्या?
हा, नको जाऊ का मग?
नको, लहान नाही राहिली तू आता.
मोठी झाली का मी?
हा, एवढा तोता झाला.
तू आता मोठी झाली तर तुझं लग्न करून द्यायचं.
नको बाई नको,
आमच्या रिद्धीचं लग्न करायचं आता, लय बडबड करायला लागले.
नाही करायचं. लई तोत्यासारखी बोलती रिद्धी.
तू बोलती म्हणून तुझं लग्न करायचं आता.
नाही,
हो,
मी त्याला मारून झोलून इकडं आणणार.
कुठं इकडं आणशील?
नाही, मी त्याला मारत धरल, मी तिकडे येईल.
तूच इकडे येशील? अच्छा, ऐकलं का आमच्या रिद्धीचं? तिने तिच्या नवऱ्याला मारून झोडून इकडे घेऊन येणार आहे, हा ना?
नाही, मी जाकेली येईल.
मग हो, तूच अकेले येशील.
त्याचं काय काम?
त्याचं काहीच काम नाही का इकडं? ठीक आहे, जाऊ द्या. आणि आज तुमच्यासोबत पण खूप दिवसांनी गप्पा मारायला भेटताय ना रिद्धी? आणि रिद्धी पण.
आपण दोघी.
रिद्धी, सगळ्यांना हाय कर ना, सगळे तुला मिस करताय.
<laughs> हाय,
बोल ना मग सगळ्यांना. कुठं होती इतके दिवस तू सांग बरं.
मी माझ्या अकुताईच्या इथं. काल आहे ना माझी मम्मी पप्पा नाही, मम्मी अनुष्ठाला गेली होती. तिला आहे ना हे होतं, ती बोलत नव्हती, करत होती. अमोल मामा कसं जेवतात ना म्हणून आहे ना मग ती करत होती आणि नंतर माझ्यासोबत बोलायला लागले.
हा, बोलायला लागली. तू गेली होती का मम्मीला घ्यायला?
हो.
अच्छा.
माझ्यासाठी एक छोटी गोल गोल पोळी कर.
ठीक आहे, चालेल. चला, आता स्वयंपाक झालाय ऑलमोस्ट, भात
फक्त पोळ्या करायचे बाकी.
हा, आणि रिद्धीची बडबड चालू आहे. भाजी झाली, भात झालाय, पोळ्याच राहिलाय. म्हटलं चला पोळ्या पण करून घेऊ पटकन, कारण पावसाचं वातावरण आहे. काल सिन्नरला खूप पाऊस झालाय रात्री, है ना रिद्धी?
लाईट का रोज पाऊस नाही येत, लाईट जाते त्या झोपल्यावर का?
लाईट पण नाही रात्री. नाही, रात्री खूप पाऊस झाला आणि लाईट पण म्हणजे रात्री गेली तर सकाळी 5 वाजता लाईट आलेले आहे. तर म्हणून म्हटलं आता पण स्वयंपाकाला लागले तेव्हा लाईट गेलीच होती, पण म्हटलं मग आता चला पटकन स्वयंपाकही करून घेऊन. आज दिवसभर सगळ्यांना उपवास पण आहे, त्याच्यामुळे आज थोडा.
इतक्यात मग अशी लाईट गेल्या होत्या, पाऊस बी नव्हता आला.
हा, मग आता लाईट पाऊस येईल म्हणून तर लाईट गेला
अगं आतली ना पाऊस आलाय बाई.
नाही का?
नाही.
ठीक आहे, जाऊ द्या. चला आता स्वयंपाक करते, नंतर तुमच्यासोबत बोलते.
तर तुम्ही ऐकलंच असेल, तर खूप दिवसांनी रिद्धी पण, म्हणजे रिद्धी तशी रोजच यायची, पण 7 दिवस तिची मम्मी अनुष्ठानासाठी गेली होती, त्यामुळं मग ती इथे नव्हती आणि आज खूप दिवसांनी ती आपल्या व्हिडिओमध्ये दिसती. तर तुम्हालाही नक्कीच छान वाटलं असेल, कारण रिद्धीची बडबड सगळ्यांनाच आवडते. आणि मीही आता एकटीच घरात, पूजा पण सोबत नाही, त्यामुळं मग रिद्धी मला चांगली कंपनी देत असते.
मस्त आपलं वरण झालंय. वरण थोडंच केलंय कारण भाजी भरपूर आहे. इकडे मस्त छोलेची भाजी आपली आणि इथे भात, पोळ्या.
तर स्वयंपाक झाला आणि आज सगळ्यांचे थोडं लवकरच जेवण झालं, कारण उपवास होता सगळ्यांना. तर जेवण वगैरे झाले, सर्व भांडे घासून झाले आणि किचन ओटाही क्लीन करून झाला, कारण मी सर्व किचन ओटा रात्रीच क्लीन करून ठेवत असते.
हाय, तर हा नेक्स्ट पार्ट येतोय तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा. तर काल बघितलं तुम्ही रिद्धीची माझी भरपूर बडबड चालू होती आमच्या दोघींची. तर खूप दिवसांनी ती पण आली होती आणि आपल्याला पण निवांत वेळ मिळाला गप्पा मारायला. तर आज दिवसभर काही शूट झालं नाही, त्यामुळं म्हटलं चला आता काहीतरी करू. आणि 2-3 दिवसापासून ना मला मी ते उलन आणले होते, तर तुम्ही हे बघितलं, उलन नाही, हां उलनच बोलता याला, तर हे आणलं होतं. तर मागच्या वेळेस पण मी त्याच्यापासून एक छोटी रांगोळी बनवली होती, तुम्ही बघितली ती. तर म्हटलं चला अजून आता नवरात्र पण जवळ आली आहे, 22 तारखेला घटस्थापना आहे, तर त्याच्या रिलेटेड थोडं काहीतरी बनवू म्हटलं, म्हणजे देवीसमोर ठेवायला, कारण रोज रोज आपल्याला रांगोळी काढणं शक्य नाही, म्हणजे ॲटलिस्ट मला, कारण ऑफिसला जायला लागतं, परत मग रोज ते रांगोळी वगैरे काढणं आणि ती पुसून जाते. त्यामुळं मग छोटीशी काढली आणि त्याच्या पुढे दुसरी आपण जी अशी बनवलेली रांगोळी ठेवली तर ती व्यवस्थित राहील. त्यामुळं म्हटलं चला आता याच्यापासून रांगोळी बनवू. तर चला आता तुम्ही पण बघा मी कसं काय बनवते.
मला पण माहिती नाही अजून काय बनवायचं आहे, बघते मी पण आणि मग तुमच्यासोबत पण शेअर करते कसं करायचं. तर हे बघा, हे सगळं आपल्या रांगोळीसाठी घेतलेलं उलन आहे. उलन म्हणजे असं ते त्याला ना रांगोळीचंच उलन बोलता, म्हणजे मला त्याला प्रॉपर काय बोलता ते माहिती नाही, पण मग ते उलनसारखंच आहे. तर मी भरपूर सारे कलर आणले होते आणि खूप ताईंनी विचारलं पण मला की तुला केवढ्याला पडलं आणि कुठून म्हणजे कसं आणलं. तर नाशिकला कानडी मारुती लेन आहे, तर तिथूनच घेतलं. आता दुकानाचं नाव लक्षात नाही आहे, पण मी मागे एका व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तुम्हाला, तर तुम्ही ते बघू शकता. आपल्याकडे ही ग्लूगन आहे, तर मी ग्लूगनचा वापर करून करणार आहे. आणि हा बॅनर आहे, तर म्हणजे बॅनर होता आमच्याकडे, तर तो यूजफुल नाही आहे, त्यामुळं मग याचाच वापर करून छोटीशी मस्त रांगोळी बनवणार आहे. आणि पेन्सिल वगैरे घेतली, आपल्याला डिझाईन करायची त्याच्यावर आणि मग ती कापायची आहे, त्याच्यामुळं मग कैची पण घेतली आहे. आणि ह्या ग्लूगनच्या स्टिक्स आहे, म्हणजे ग्लूगनची स्टिक संपली तर मग ह्या पुन्हा लावायच्या. तर चला आता सुरुवात करू आपण, कसं होतंय बघू. मस्त छोटीशीच करणार आहे, जास्त मोठी नाही, छोट्या छोट्याच करायचं आहे. तर बघू चला आता. तर मी हे ना 12 कलर आणलेले होते आणि मला हा पर पीस म्हणजे काहीतरी 150 ग्रॅम होतं, तर 150 ग्रॅम मला 50 रुपयाला पडलं होतं. तर हे बघा, हे असं पर पीस आहे, म्हणजे पर पीस नाही, असं ते ग्रॅम 50-50 रुपयाला मला पडलेले आहे. तर असे मी ना 12 पीस आणलेले होते, म्हणजे 12 कलरचे 12 आणलेले होते. तर बघू शकता तुम्ही. आणि खूप स्वस्त पडले, म्हणजे मी 2-3 दुकानात पण विचारलं, पण मग मला तिथे खूप महाग सांगितले होते, पण त्या दुकानात रिजनेबल म्हणजे पडलं मला ते. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर ते घेऊ शकता, कारण आता खूप सध्या ट्रेंड चालू आहे त्या रांगोळीचा. तर चला आता सुरुवात करू.
तर असा हा बॅनर आहे, तर हा बॅनर मी पहिले छोटा कापून घेणार आहे, म्हणजे आधी याचाच वापर करून ती आधीची पण रांगोळी बनवली मी, ते कापून घेते. आणि आपल्याला जो पाहिजे तो आपण आकार देऊ शकतो. तर आता भरपूर सारे आकार आले, त्याच्यात आपण कलशाचा आकार देऊ शकतो, छोटी पट्टी आपण दारापुढे मांडतो तिचा आकार देऊ शकतो. तर खूप छान छान आलेले, म्हणजे छान छान प्रकारे आपल्याला तयार करता येऊ शकतात. तसं करायचं आहे. तर मी आता पहिले डिझाईन काढते, मग तुम्हाला दाखवते मी कशी डिझाईन काढते. तर ही बघा, ही मी सर्वात आधी बनवलेली होती. तर मागच्याच तुम्ही बघितलं पूजाचं डोहाळे जेवण होतं, त्यावेळेस ही रांगोळी बनवलेली होती. तर चला आता अजून याच्यासारख्याच दुसऱ्या थोड्याशा दुसऱ्या डिझाईनमध्ये बनवायचं आहे. तर चला आता बघू कसं होणार आहे आता.
छान होती तशी छोटीशी रांगोळी मस्त. आपण दारापुढे पण ठेवू शकतो, म्हणजे नाही का खूप घाईघाईत आपल्याला रांगोळी काढायला नाहीच जमलं तर ही ठेवून द्यायची पटकन. तर ही बघा अशी छोटीशी डिझाईन काढली आहे, कारण आता मी पटापट काढायची म्हणून सिम्पल डिझाईन काढून घेतली, फुलाचीच आहे. तर हे एक फूल आहे आणि हे एक थोडंसं वेगळ्या प्रकारचं असं गोल गोल केलेलं आहे. तर आता मी हे फूल बनवणार आहे. तर ह्या दोन उलांचा वापर करून मी हे फूल बनवणार आहे. तर चला, म्हणजे भरपूर आहे पण मग एक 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 प्रत्येक उलांचा वापर करून आपण एक एक फूल बनवणार आहे. मस्त चालू आहे ते बघा, चालू झाली आहे. थोडीशी जुनी आहे ती, त्याच्यामुळं <laughs> ती थोडी धक्का स्टार्ट आहे आमची. तर आता मी ना सुरुवात केली होती म्हणजे रांगोळी बनवायला. तर सर्वात आधी तुम्ही बघितलं मी एक डिझाईन काढून घेतली, सिम्पल काढलेली होती, म्हणजे छोटंसं फूल काढलेलं होतं. आणि जसं बघताय की आधी ना ग्लूगननी सर्व ठीक, म्हणजे जेवढा छोटासा भाग आहे तेवढा आधी ग्लूगननी लावून घ्यायचं आणि जास्त नाही लावायचं, कारण ग्लूगन लगेच थंड होते आणि ते कडक होतं, त्यामुळं एकदम थोडं थोडं लावायचं. तर तुम्ही बघितलं की मी आधी जो मधला गोल होता तर त्याला आधी उलन लावून घेतलं आणि अगदी छोटं छोटं लावलं आहे, कारण कडक झालं तर मग ते पुन्हा स्टिक निघून जातं, त्यामुळं आधी छोटं लावलं. त्यानंतर मग ज्या पाकळ्या होत्या त्यांना आपल्याला पिंक कलर द्यायचा होता, तर आता पिंक कलर घेतलेला आहे. आणि ते उलन म्हणजे अगदी पटकन चिटकतं, असं बिलकुल अवघड नाही आहे काही. तर साधारणपणे एवढी रांगोळी करायला मला कमीत कमी फक्त अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे, तो पण फक्त ग्लूगन आपल्याला 5-5 मिनटाला ठेवून परत घ्यायला लागते त्यामुळे, नाहीतर हे अगदी सोपं आहे करणं. आणि हेच जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर जेवढी म्हणजे जेवढं फूल मी बनवते ना, तर मी त्याची प्राईज विचारली होती बाहेर, तर ते कमीत कमी 250 रुपये किंवा 300 रुपयापर्यंत आपल्याला बाहेर मिळतं. आणि तेवढ्या याच्यात आपण घरबसल्या अगदी कमी की म्हणजे अगदी कमी वेळात आणि कमी सामानामध्ये असं छान प्रकारे बनवू शकतो आपण. त्यामुळेच मग मी पण हाच विचार केला होता की जर कमी पैशामध्ये आपल्याला एवढं म्हणजे एवढे सारे उलन मिळत आहे तर आपण एकच घ्यायचं 250 रुपयाला, तर 250 रुपयात आपण घरबसल्या भरपूर बनवू शकतो आणि आपल्याला पाहिजे तसं बनवू शकतो. तर त्यामुळं मग आणि तुम्ही बघताय मी जवळून दाखवते तुम्हाला बघा की अगदी फक्त बॉर्डरला ग्लूगन लावून घेतली आणि त्यावर हे पटकन चिटकवते आणि अगदी स्मूथपणे चिटकून जातं, म्हणजे नंतर निघत पण नाही ते. तर असं करा, जर ज्यांना कोणाला करायचं असेल तर नक्की करा, खूप म्हणजे एकदम पटकन होणारी वस्तू आहे आणि घराला शो पण येतो आपल्या त्याच्याने. तर हे मी आता नवरात्रामध्ये आपल्या देवीसमोर ठेवणार आहे, तर तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल आणि पूर्ण झाल्यावर पण खूप सुंदर दिसत होतं, तर नक्की बघत राहा.
तर हे बघा, म्हणजे पूर्ण झाल्यानंतर मी त्याच्यात थोडा ग्रीनचा पण यूज केला आहे, म्हणजे बॉर्डर करण्यासाठी. तर ते खूप सुंदर वाटत होतं, अगदी वेल्वेटसारखं वाटत होतं. तर तुम्ही बघताय, आणि साईडनी कापायचं होतं, तर साईडचं बॅनर मी कापून घेतलं आणि अशा प्रकारे आपली सुंदर अशी रांगोळी तयार झाली आहे. तर तुम्हालाही कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की तुम्हीही ट्राय करून बघा. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट.